आज बदलापूरमध्ये पहिल्यांदाच बदलापूर न्यूज या चॅनलचं या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे. बदलापूर न्यूज हे आपल्या बदलापूरमधील आणि परिसरातील नागरिकांना त्यांच्या न्याय आणि हक्कासाठी त्यांच्या समस्या जाणून घेऊन नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. एक चांगलं दर्जेदार असं न्यूज चॅनल या बदलापूरला नव्याने मिळतं आहे. त्या माध्यमातून अनेक लोकांना न्याय काम या ठिकाणी होईल. ज्या ज्या बदलापूरच्या शहराच्या कानाकोपऱ्यात समस्या असतील, त्या समस्या सोडून मग त्या सगळ्याच प्रकारच्या असतील, विकासाच्या कामाच्या असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, सांस्कृतिक असतील, जे चांगले कार्यक्रम आहेत ते या चॅनलच्या माध्यमातून दाखवले जातील, लोकांपर्यंत पोहोचवले जातील आणि निश्चितपणे बदलापूरला नेहमीच त्याचा एक पारदर्शक चेहरा म्हणून, एक आरसा म्हणून हे चॅनल काम करणार आहे. या चॅनलला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.